बायकोने नवऱ्याला कधीच सांगू नयेत या दहा गोष्टी. बायको आणि नवऱ्याचे नाते हे जन्मोजन्मीचे असते असे म्हणतात. दोघे अगदी एकमेकांसाठीच बनले आहेत असे वाटते. Made for each other. दोघांची केमिस्ट्री फार चांगली आहे असे बोलणे आपल्या कानावर पडते, पण तरी देखील दोघे एकमेकांपासून काही ना काही नक्कीच लपवत असतात. ते कदाचित जाणूनबुजून असेल किंवा अनावधानाने असू शकते. दोघांच्याही आयुष्यात अशा काही गोष्टी घडत असतात ज्या त्यांनी एकमेकांना अजिबात सांगू नयेत किंवा बऱ्याच वेळा त्या नाही सांगितल्या जात, असे की बायकोने खास करून आपल्या नवऱ्याला या गोष्टी अजिबात सांगू नयेत. त्यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तिचा भूतकाळ. एखाद्या स्त्रीचा जर भूतकाळ असेल तर तिने स्वतःच्या नवऱ्याला अजिबात सांगू नये, कारण जर तो भूतकाळ नवऱ्याला तिने सांगितला तर नवऱ्याचा तिच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, त्याचा संशय वृत्ती वाढीस लागू शकते, जे की तिच्यासाठी किंवा त्याच्या नात्यासाठीच घातक ठरू शकते. दोन. मित्रमैत्रिणी. काही स्त्रियांना अनेक मित्रमैत्रिणी असतात जे की लग्नानंतर देखील त्यांच्या संपर्कात असतात. त्यात काहींचे फार जवळचे असे कनिष्ठ असे मित्र देखील असतात. जर वारंवार बायकोने त्या मित्रांची चर्चा नवऱ्याच्या पुढ्यात केली तर नवऱ्यामध्ये असुरक्षितता भावना उत्पन्न होऊ शकते आणि त्यांच्या नात्यामध्ये देखील त्रास उद्भवू शकतो. तसेच काहीसे मैत्रिणीबाबत देखील काही ना काही मैत्रिणी तुमच्या नवऱ्याला न पटण्यासारख्या असतात. अशावेळी त्या मैत्रिणीशी संबंध तुम्ही गुप्तपणे ठेवले तर फारच चांगले आहे. जास्त त्यात न मिसळता तिच्याशी मैत्री ठेवावी, म्हणजे तुमचा नवरा देखील दुखावला जाणार नाही आणि तुमची मैत्रीण देखील तुटणार नाही. तीन. तुमची सेव्हिंग्स. जर तुम्ही तुमच्या नवऱ्याला लग्नानंतर नवरा बायकोमध्ये पारदर्शकपणा असायलाच हवा. खर्चाच्या बाबतीत म्हणा किंवा तुमच्या पगाराच्या बाबतीत म्हणा, नक्कीच ते गरजेचे आहे. पण स्वतःच्या हाती काहीतरी राखून मगच बाकी गोष्टी उघड केलेल्या चांगल्या. तुमच्याकडे जर काही जमा झालेली रोख रक्कम असेल तर तुम्ही न सांगितलेलीच बरे, कारण जर तुमचा नवरा उधळपट्टी करणारा असेल तर मग अडचणीच्या वेळी तुम्ही ही जमा केलेली रक्कम रोख रक्कमच वापरली जाऊ शकते.
चार. माहेरच्या गोष्टी. काही नवऱ्यांना तुमच्या माहेरच्या लोकांमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. तुम्ही त्यांना त्यांचा उदो उदो केलेला देखील त्यांना पटत नाही. तसेच तुमच्या माहेरच्यांनी तुम्हाला अगदी मदत केली किंवा एखादी वस्तू अथवा पैसे दिले तर ते देखील काही नवऱ्यांना खपत नाही. काही जण लढायलाच बसलेले असतात ते वेगळे. अशा वेळी आपल्या माहेरच्या माणसांची जुजवी माहिती आपल्या नवऱ्याला द्यावी, ज्याला जास्त खोलात शिरू देऊ नये. पाच. सासरची माणसे. सासरच्या माणसांची नीट पद्धती वागणे, तसेच त्यांना न दुखावणे, त्यांची उणीदुणी न काढणे, तसेच नवऱ्याची उणीदुणी दोन्ही व काढणे या सर्व गोष्टी पासून लांब राहावे. कारण जर या गोष्टी त्यांच्या म्हणजेच तुमच्या नवऱ्याच्या कानावरती पडल्या तर त्यांचा आत्मसन्मान दुखावला जाऊ शकतो आणि नात्यात कटुता निर्माण होऊ शकते. सहा. नवऱ्याची कोणासोबतही तुलना. नवऱ्याची तुलना इतर कोणाशी करणे नात्यातील विश्वास आणि प्रेमाला तडा देऊ शकते. उदाहरणार्थ, एखाद्या मित्राच्या यशस्वी करिअरशी किंवा त्याच्या सवयींशी तुलना केल्यास त्याला कमीपणाची भावना होऊ शकते. प्रत्येक व्यक्तीचा जीवनाचा प्रवास, कौशल्य आणि परिस्थिती वेगळी असते. त्यामुळे तुलना न करता त्यांच्या प्रयत्नांची दखल घ्या. ज्याला जे शक्य आहे त्यासाठी पाठिंबा द्या आणि एकमेकांच्या उणीवा स्वीकारा. यामुळे नाते अधिक गोड आणि दृढ होते. सात. नवऱ्याच्या चुका उगाळणे. भूतकाळातील किंवा सध्याच्या नवऱ्याच्या चुका वारंवार त्याला ऐकवणे टाळावे. नवऱ्याच्या चुका छोट्या छोट्या त्याला सांगण्याने कधीकधी तो हतबल होऊ शकतो, ज्याचा परिणाम त्याच्या आत्मविश्वासावर होतो. चुकांबद्दल चर्चा करताना त्या समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. उगाच उगाच चुका उघडल्यास तुमच्या नात्यात गैरसमज आणि कटुता निर्माण होण्याची शक्यता असते. सहनशीलता दाखवून नवऱ्याच्या चुका लक्षात घेणे, त्याला मदत केल्यास नाते अधिक सुदृढ आणि प्रेमळ होऊ शकते. आठ. तुमच्या करिअर आणि स्वप्नांविषयी खदखद. तुमच्या करिअरच्या अपूर्ण आकांक्षा किंवा स्वप्नांबद्दल नवऱ्यावर खापर फोडणे टाळावे. कधीकधी बायको आपल्या करिअरबद्दलची खदखद व्यक्त करताना नवऱ्याला अप्रत्यक्षपणे दोष देते. यामुळे नवऱ्याच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण होते तो. त्यामुळे तुमच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चर्चा करणे अधिक योग्य ठरते.
सुरुवात करण्यासाठी वयाची अट नसते. तुमची इच्छाशक्ती तुम्हाला प्रगती करण्यासाठी प्रोत्साहन देते. म्हणूनच नवऱ्यावर दोष टाकण्याऐवजी तो तुम्हाला कसा पाठिंबा देऊ शकतो यावर संवाद साधावा. मित्रांनो, नवरा बायकोचे नाते टिकवण्यासाठी संवाद आणि विश्वास हे महत्त्वाचे घटक आहेत. पण काही गोष्टींना सांगणे हे नातं टिकवण्यासाठी महत्त्वाचा भाग आहे. जिथे ज्या गोष्टी सांगणं योग्य आहे तिथे पारदर्शक राहा, पण जिथे त्या गोष्टींनी नकारात्मक परिणाम होऊ शकतो तिथे त्यांना गुप्त ठेवणे योग्य ठरते. नात्यात संतुलन राखून विश विचारपूर्वक वागल्यास नाते अधिक सदृढ आणि प्रेमळ होऊ शकते. तर या होत्या काही प्रमुख अशा दहा गोष्टी ज्या बायकोने नवऱ्याला कधीच सांगू नयेत, त्यातीलच तिचे भले आहे. या व्यतिरिक्त अजूनही तुम्हाला बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की ज्या नवऱ्यापर्यंत न पोहोचवलेल्याच बऱ्या, कारण असे केल्याने पुढील वादविवाद टाळतात, संभाव्य धोके टळतात आणि नाते अबाधित राहते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.